कधी रिषा ध्रुवसोबत झोपते तेव्हा ती रात्रभर रडत बसायची. तिने काही चूक केली का हेही समजत नव्हतं. तो बोलायला तयार नव्हता. जरा विचारलं की रागावतो आणि भांडण होतं. आईबाबांनीही त्याच्याशी बोलायचा प्रयत्न केला, पण काही उपयोग नाही. दिव्या आणि अक्षयला अजून काही माहिती नव्हती. ती नेमिंग सेरेमनीपासून दिव्या अक्षयला भेटलीच नव्हती. तिने घरात पाऊलही ठेवलं नव्हतं. दिशा बाळालाही पाहिलं नव्हतं. दिव्या नेहमी कॉल करून विचारायची की कधी येणार. ती एक ना एक कारण सांगायची, आजारी आहे, बिझी आहे. आईवडील तिला समजवतात, ध्रुववर रागावतात, पण काही फरक पडत नाही. ऋषासमोर तरी भांडणं होत नव्हतं, पण आज ध्रुवने तिच्यासमोरच बोलायला सुरुवात केली म्हणून ती बाहेर आली. तिने अश्रू पुसले. तेवढ्यात ऋषा तिच्या जवळ आली. शाळेचा युनिफॉर्म घातलेली तिची लाडकी मुलगी आज पहिल्यांदा शाळेत जाणार होती. ध्रुव गाडी घेऊन पोर्चपर्यंत आला आणि हॉर्न वाजवला. सोना ऋषाचा हात धरून गाडीकडे गेली. दोघंही मागे बसले, कारण सोनाला ध्रुवसोबत पुढे बसायचं नव्हतं. ध्रुव ड्राईव्ह करत होता. शाळेवर पोहोचल्यावर सोनाने ऋषाच्या कपाळावर किस घेतला आणि तिला क्लासमध्ये सोडलं. ऋषा रडली नाही, उलट तिने हात हलवत बाय केला. सोना बाहेर आली. ध्रुव गाडीत बसला. ध्रुव म्हणतो, काय तुला गाडीत बसायला निमंत्रण द्यावं लागेल का? सोना म्हणते, नको, तुझ्या मदतीची गरज नाही, मी माझ्या ऑफिसला एकटी जाईन. ध्रुव म्हणतो, जशी तुझी इच्छा. तो निघून गेला. सोनाने रिक्षा घेतली आणि ऑफिसला गेली. तिने त्याच्या ऑफिसमधून राजीनामा दिला होता, कारण तिला रोजची भांडणं सहन होत नव्हती. चार महिन्यांपूर्वी तिने नवीन ऑफिसमध्ये असिस्टंट म्हणून नोकरी सुरू केली होती. तिथे ती छान प्रकारे काम करत होती. तिला आता त्याच्या पैशांवर अवलंबून राहायचं नव्हतं. ती आता आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होती आणि स्वतःच्या गरजा स्वतः भागवत होती. पण आता तिचा संयम संपत चालला होता. ऋषासाठीच ती या लग्नात होती, नाहीतर कधीच घटस्फोट घेतला असता, कारण तिला नको होती अशी नात्याविना, प्रेमाविना आणि विश्वासाविना जगलेली संसाराची चौकट. ध्रुवच्या मनात एकच विचार चालू होता, बरं झालं ती दिसली नाही मला, कारण तिला पाहिलं की माझं मन अजून खोल गुंतत जातं. हो, मी तिच्यावर प्रेम करू लागलोय, पण ती माझ्यावर नाही, कोणाला तरी दुसऱ्याला प्रेम करत होती. नामकरण समारंभाच्या दुसऱ्या दिवशी त्याला हे कळालं होतं. आधी त्याला विश्वासच बसला नाही, पण जेव्हा त्याने स्वतः तिचा आवाज ऐकला तेव्हा त्याला कळालं की ही गोष्ट खरी आहे. आता तो एकच निर्णय घेत होता की तिचं इतकं वाईट करायचं की ती त्याच्यापासून दूर जावी आणि तिला ज्याच्यावर खरं प्रेम आहे त्याच्यासोबत ती एकत्र होईल. केवळ दोन महिने उरले होते त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाला, पण आता ध्रुवने ठरवलं होतं या नावापुरत्या नात्याला तो संपवणार. त्यांनी फक्त रिशासाठी लग्न केलं होतं. नंतर त्याला वाटलं दोघांनी एकत्र प्रेमाने जगावं, पण तिला आधीच कुणावर तरी प्रेम होतं. मग तिने त्याच्याशी लग्न का केलं? फक्त रिशासाठी? ध्रुव तिच्यावर प्रेम करतो, पण तिच्या आनंदासाठी तो स्वतःचं प्रेम बाजूला ठेवायला तयार होता. म्हणूनच हेच योग्य होतं.
त्याने ऑफिससमोर ती टॅक्सीतून उतरतानाच पाहिलं. ती आत गेल्यावर तो परत आपल्या ऑफिसकडे निघाला. तिथे पोहोचून त्याने आपल्या जवळच्या मित्राला, ऑफिस मॅनेजर गौरवला फोन केला. सोना आल्यावर तिला आधी न्याहारी करू दे, मग मला फोन कर, असं सांगून ध्रुवने फोन ठेवला. गौरव त्यांच्या नात्याबद्दल जाणून होता आणि ध्रुव त्याच्यावर विश्वास ठेवत होता. त्याला माहीत होतं की सोना तिच्या मेहनतीमुळे नक्कीच नोकरी मिळवेल. सुमारे एका तासाने गौरवचा फोन आला. ध्रुव आपल्या कॅबिनमध्ये बसलेला होता. गौरव म्हणाला, तिने न्याहारी केली, पण ध्रुव, तू स्वतःलाही आणि तिलाही का त्रास देतोयस? एकदा बोल ना तिच्याशी, सगळं साफ कर. ध्रुव शांतपणे म्हणाला, ही काही गैरसमजुतीची गोष्ट नाही गौरव, हेच योग्य आहे. वेगळं झाल्यावरच दोघंही खरंच आनंदी होतील. गौरव म्हणाला, हे तुमची खाजगी गोष्ट आहे, मी मध्ये येणार नाही. पण कधी कधी फक्त एक गैरसमज नातं तोडून टाकतो. बोल ना तुझ्या मनातलं, नंतर उशीर होईल. ध्रुवने फोन ठेवला. गैरसमज नाही, हे काही गैरसमज नाही. मी स्वतः तिचा आवाज ऐकला होता. इकडे सोना स्वतःशीच बोलत होती. अशा प्रकारे मी त्याच्या टोमण्यांपासून वाचू शकते. ती तिच्या डेस्कवर पोहोचली आणि काम करण्यास सुरुवात केली. तेवढ्यात गौरव तिचा मॅनेजर तिच्या डेस्कजवळ आला. गौरव म्हटला, सोना, आज ऑफिसचा फाउंडेशन डे आहे, त्यामुळे सगळ्या स्टाफसाठी खास ट्रीट आहे दिवसभर. चल कॅन्टीनमध्ये चल, तिथेच सगळे आहेत. तू उशिरा आलीस म्हणून तुला बोलवायला आलोय. सोना म्हणते, सॉरी सर, मला खूप भूक नाही, नंतर येईन मी. गौरव म्हणतो, हे बरोबर नाही आहे सोना, तू माझ्यासारखीच एक मैत्रीण आहेस आणि कोण मित्राला नकार देतो? सोना म्हणते, ठीक आहे सर, हे काम संपवते आणि नंतर येते. गौरव म्हणतो, नाही, ते नंतर कर, आधी चल, सगळे वाट बघतायत. ती मान हलवत त्याच्यासोबत कॅन्टीनकडे गेली. तिथे सगळे ब्रेकफास्ट करत होते. तिने हलकं फुलकं काही घेतलं आणि एका टेबलवर बसली. गौरव देखील आपली प्लेट घेऊन तिथे आला. गौरव म्हटला, तुला काही हरकत नसेल तर मी इथे बसू का? सोना म्हणते, हो सर, जरूर बसा. दोघांनीही काही वेळ शांततेत खाल्लं. गौरव म्हटला, तुला एक वैयक्तिक प्रश्न विचारू का, हरकत नसेल तर? सोना म्हणते, हां विचारा सर. गौरव म्हणतो, तुझं पूर्ण नाव आहे श्रीमती सोना ध्रुव सिंघानिया. तुझ्या नवऱ्याचं स्वतःचं ऑफिस आहे. तू तिथेच काम करत होतीस आणि चार महिन्यांपूर्वी ती नोकरी सोडलीस. मग इथे का जॉईन झालीस? ती विचारात पडली, काय सांगू त्यांना की माझा नवरा मला बायकोसारखं मानतच नाही, जणू काही मी त्याचा शत्रूच आहे. सोना म्हणते, सर मी तिथे आधीपासूनच काम करत होते. लग्नाआधी कर्मचारी होते, पण लग्नानंतर माझं पद बदललं.
मला स्वतःचं कॅबिन दिलं गेलं आणि मग ऑफिसमधले लोक पाठीमागून बोलायला लागले. सतत ते ऐकणं सहन होत नव्हतं, म्हणून मी ठरवलं की दुसरीकडे जॉब घेऊन स्वतःला सिद्ध करावं. गौरव म्हटला, ओ काही नाही, उलट मला एक चांगली कर्मचारी आणि मैत्रीण मिळालीस तू. तुला माहिती आहे का, माझी बायको याच ऑफिसमध्ये काम करत होती. सोना म्हणते, thank you sir. आणि आता त्या काम करत नाहीत का? गौरव म्हणतो, नाही, आमच्यात एक मोठा गैरसमज झाला होता आणि मग सतत भांडणं व्हायला लागली. शेवटी तिने नोकरी सोडली आणि दुसऱ्या कंपनीत जॉईन केलं. आम्ही अजून एकत्रच आहोत. घटस्फोट घेतलेला नाही आहे, ते फक्त आमच्या मुलासाठी. ती माझी चूक होती, मी तिला समजून घेतलं नाही आणि तीही माझ्या वागणुकीमागचं कारण समजून घेऊ शकली नाही. आज मी तिला माफीनामा मागणार आहे. आशा आहे की ती समजून घेईल. सोना म्हणते, ती तुम्हाला माफ करेल सर. गौरव म्हणतो, thank you सोना. एक सल्ला, कोणत्याही नात्यात गैरसमज नको. दोघांनीही एकमेकांशी सरळ बोललं पाहिजे. जर एक व्यक्ती गैरसमज करत असेल तर दुसऱ्याने त्याचं वागणं समजून घेण्याचा प्रयत्न करायला हवा. चल आता जेवू. सोना फक्त मान हलवते आणि दोघं पुन्हा शांततेत खाऊ लागतात. जेवण झाल्यावर गौरव निघून जातो आणि सोना परत तिच्या डेस्ककडे जाते. गौरवचं बोलणं तिच्या मनात गुंजत जातं. कदाचित ध्रुवनेही माझ्याबद्दल काही गैरसमज केला असेल म्हणून तो असं वागतोय. आमची गोष्टही काहीशी गौरव सरांसारखीच आहे. पण मग ध्रुवने का विचारलं नाही? आता मला स्वतःच शोधावं लागेल, कारण माझा मूर्ख नवरा काहीही करणार नाही. कसं शोधू? कदाचित कोणाची तरी मदत घ्यायला हवी. दिव्या? नाही, तिच्याकडे आधीच बाळाची जबाबदारी आहे. अक्षय? हो, त्याच्याशी बोलायला हवं. माझ्या वाढदिवसाआधीच सगळं स्पष्ट करायला हवं. जर गैरसमज असेल तर ते दूर करायचं आणि नसेल तर ध्रुवला धडा शिकवायचा. आणि जर तो मुद्दाम असं करत असेल तर मग मीच त्याला मुक्त करेन या नात्यातून, घटस्फोट देऊन. नातं फक्त नावापुरतं टिकवण्यात काय अर्थ, जिथे ना प्रेम आहे ना विश्वास. तिने अक्षयला फोन करून संध्याकाळी एका कॅफेमध्ये भेटायला सांगितलं. तो तयार झाला. काम संपवल्यानंतर तिने टॅक्सी घेतली आणि कॅफेमध्ये पोहोचली. अक्षयने सांगितलं की तोही ऑफिसमधून निघालाय. ती एका रिकाम्या टेबलवर बसली. दहा मिनिटांनी अक्षय आला आणि तिच्यासमोर बसला. अक्षय म्हणतोय, शेवटी तुला माझी आठवण आली. का बरं आम्हाला टाळत होतीस? नक्की काय प्रॉब्लेम आहे? काही खोटं बोलायचं नाही, खरं सांग सगळं. सोना म्हणते, शांत हो, सगळं सांगते. आधी सांग तुला काय हवंय. अक्षय म्हणतो, मला फक्त खरं ऐकायचंय आणि काहीच नाही. सोना म्हणते, मला तुम्हा सगळ्यांना त्रास द्यायचा नव्हता आणि तुम्ही सगळे टेन्शनमध्ये याल असं वाटलं. दिशा कशी आहे? अक्षय म्हणतो, ती ठीक आहे, स्वस्त आहे. तू खरंच वेडी आहेस. कुटुंबाशी काही लपवायचं नसतं आणि जर आईबाबांना सांगायचं नसेल तर निदान मला किंवा दिव्याला तरी सांगायचं होतंस. सोना म्हणते, म्हणूनच तर आज तुला बोलावलं आहे.
अक्षय म्हणतो, म्हणजे आता आठवण आली तुला माझी? आता गरज आहे म्हणून? थेट मुद्द्याला ये, सगळं खरं सांग. सोना म्हणते, मी आणि ध्रुव एकमेकांशी अगदी वाईट नात्यात आहोत. रोज भांडणं होतात आणि त्याचं असं म्हणणं आहे की तो मला त्याची बायको समजतच नाही. अक्षयने डोळे मोठे करत विचारलं, काय? हे सगळं कसं आणि कधी झालं? त्या फंक्शनमध्ये तर तुम्ही दोघं खूप खुश आणि नॉर्मल दिसत होता. या चार महिन्यात असं काय घडलं? हेच कारण आहेस का की तू घरी येणं टाळत होतीस? सोना हळू आवाजात म्हणाली, हम्म, हो. फंक्शननंतर दोन तीन दिवसांनीच ध्रुवचं वागणं वेगळंच झालं. रिशाच्या समोर तो चांगला वागायचा, पण आम्ही दोघं एकटे असलो की आमचं सतत कुठल्या ना कुठल्या कारणावरून भांडण व्हायचं. अक्षय शांतपणे म्हणाला, हम्म, तर मग तू काय ठरवलं आहेस? सोना म्हणाली, माझ्या मते त्याने कदाचित काहीतरी गैरसमज करून घेतलाय म्हणून तो असं वागत असावा. पण त्याच्या मनात नेमकं काय चाललंय हे कळवायचंय. तू थोडंसं मदत करशील का? त्याच्याशी बोल, पण थेट मुद्द्यावरून नाही, जरा हळूहळू विचार करून पहा. अक्षयने लगेच मान डोलावत उत्तर दिलं, हे पूर्णपणे गैरसमजाचं प्रकरण आहे. मी त्याच्याशी बोलतो आणि तुला सांगतो. सोना थोडी आश्चर्यचकित झाली. तुला कसं कळालं की हे फक्त गैरसमजच आहे? अक्षय हसत म्हणाला, कारण त्याचा तुझ्याकडे बघण्याचा तो खास कटाक्ष, अगदी जसा मी दिव्याकडे प्रेमाने बघतो तसाच तो तुझ्यावर प्रेम करतो. सोना लगेचच म्हणाली, नाही, तुझं चुकतंय, त्याला माझ्यावर प्रेम नाही. अक्षय ठामपणे म्हणाला, मला माहीत नाही आधी होतं की नाही, पण आता निश्चित आहे. त्या बारशाच्या दिवशी तो ज्या नजरेने तुला बघत होता आणि मग त्याला लुंगी घालायला परवानगीसुद्धा त्यानेच दिली. मी त्याला सांगितलं होतं की तू इम्प्रेस होशील म्हणून तो लुंगी घालत होता. सोना थोडी हसली आणि म्हणाली, चला पाहूया, आधी सत्य समजून घेऊया. माझ्याकडे एक प्लॅन आहे. तर पुढे आपण बघू की फ्लॅशबॅक काय होतो. फ्लॅशबॅक सुरू. ध्रुव एका खास कारणासाठी खरेदीला गेला होता, सोनासाठी गिफ्ट्स घेण्यासाठी. आधी कधी आणि कसा तिच्यावर प्रेम झालं हे त्यालाच समजलं नव्हतं. पण जेव्हा ती तिच्या घरी गेली तेव्हापासून तिची आठवण सतत त्याला येऊ लागली होती. तिचं अस्तित्व, तिची प्रत्येक गोष्ट त्याला हवी हवीशी वाटत होती. त्या दिवशी सकाळीच सोना तिच्या माहेरून परत आली होती. ध्रुव ठरवत होता की तिला एका खास ठिकाणी घेऊन जाईल आणि तिथेच तिच्यासमोर त्याचं प्रेम व्यक्त करेल. त्याला आशा होती की ती त्याच्या भावना स्वीकारेल. त्याला खात्री होती, कारण तिला फुलं खूप आवडतात आणि म्हणून त्याने तिच्यासाठी विविध फुलांचा सुंदर बुके निवडला होता. आता फक्त अंगठी निवडायची होती. तो एका दागिन्यांच्या दुकानात गेला आणि अंगठ्या पाहायला लागला. तिथे त्याला एक खास कपल रिंग दिसली. दोन्ही अंगठ्यांवर अर्ध हृदय होतं आणि त्यात चुंबकही होते, जेणेकरून दोन्ही अंगठ्या एकत्र आल्या की पूर्ण हृदय तयार होईल. त्याला ही कल्पना परफेक्ट वाटली आणि त्याने ती रिंग पॅक करून घ्यायला सांगितली. तेव्हाच कोणीतरी त्याच्याकडे पाहून विचारलं, तू या अंगठ्या त्या बायकोसाठी निवडतोयस ना, जिला तुझ्यावर प्रेमही नाही?
ध्रुव वळून पाहतो आणि तो व्यक्ती म्हणजे अर्जुन होता. ध्रुवने विचारलं, काय हवंय तुला आता? सोनाने सगळ्यांसमोर आणि तुझ्यासमोर मलाच निवडलं आहे. अर्जुन शांतपणे म्हणाला, ती तुझी झाली होती फक्त ऋषासाठी आणि तेही माझ्या आईमुळे. मी अजूनही तिला प्रेम करतो आणि तीही मला आजही प्रेम करते. ध्रुव चिडून म्हणाला, कसली बकवास बोलतोयस? अर्जुन म्हणतो, हे खरंय. तू बघितलंस ना, तिने तुला कधी जवळ केलं का? पूर्णपणे स्वीकारलं का? ध्रुव म्हणतो, माझ्या बायकोविषयी मला सर्व काही माहिती आहे आणि जर असं काही असेल तर तीच मला सांगेल. अर्जुन म्हणतो, तुला वाटतं का ती सांगेल? आम्ही दोघं श्रुतीच्या लग्नात भेटलो होतो. माझ्या भावाचा आणि तिच्या बहिणीचा विवाह होता. तिथेच मी पहिल्यांदा तिला पाहिलं आणि लगेच प्रेमात पडलो. आम्ही अनेक वेळा भेटत होतो, बोलत होतो आणि शेवटी मी तिला माझं प्रेम सांगितलं. तिनेही ते स्वीकारलं. दोघांच्या घरच्यांनीही मान्य केलं. साखरपुडा झाला, पण लग्नाच्या दिवशी माझ्या आईमुळे सर्व काही संपलं. ध्रुव म्हणाला, माझ्यासाठी तो भूतकाळ आहे, मी विसरलोय ते. पण याचा अर्थ असा नाही की ती अजूनही तुझ्यावर प्रेम करते. अर्जुन म्हटला, माझ्यावर विश्वास ठेव, ती अजूनही माझ्यावर प्रेम करते. कृपया तिला मुक्त कर. आम्हा दोघांचं लग्न होऊ दे. मी तिच्यावर खूप प्रेम करतो. तू तिला घटस्फोट दे. ध्रुवने स्पष्टपणे सांगितलं, मी असं काही करणार नाही. ध्रुव तिथून काहीच न बोलता निघून गेला. त्याचं मन संभ्रमात होतं. अर्जुन खरं बोलत होता की खोटं? पण तो थेट सोनाला विचारू शकत नव्हता. तिला दुखावण्याची त्याची इच्छा नव्हती. त्याने रिंग गाडीत ठेवली आणि घरी परत आला. घरात पाहिलं तर सोना आणि ऋषा दुपारी झोपलेले होते. त्याने दोघांनाही प्रेमाने ब्लँकेट घातलं आणि एसीचं तापमान थोडं कमी केलं. तेव्हा त्याला आठवलं की दिव्याला विचारावं, ती सोनाला चांगलं ओळखते. त्याने तिला फोन लावला. ध्रुव म्हटला, मोकळी आहेस का? तू आणि दिशा कसे आहात? दिव्या म्हणते, दिशा नुकतीच झोपली, आता वेळ आहे, आम्ही दोघं मस्त आहोत. ध्रुव म्हणतो, मला एक विचारायचं होतं, सोनाचं आणि अर्जुनचं काही होतं का? दिव्या थोडी आश्चर्यचकित झाली. अर्जुन? तोच अर्जुन ज्याचं लग्न मोडलं? ध्रुव म्हणतो, हो तोच. दोघं एकमेकांवर प्रेम करत होते का? दिव्या म्हणते, माझ्या माहितीनुसार हो. अक्षयने सांगितलं होतं की ते दोघं प्रेमात होते, पण लग्नाच्या दिवशी सगळं संपलं आणि मग तूच जाणतोस काय झालं. ध्रुव म्हणतो, ठीक आहे, मला अजून काही काम आहे, नंतर बोलतो. फोन ठेवताच ध्रुवच्या मनात एक स्पष्ट विचार उमटतो, म्हणजे ते खरंच एकमेकांवर प्रेम करत होते आणि सोनाने फक्त ऋषासाठी त्याच्याशी लग्न केलं. हे तो आधीही जाणत होता, पण आता ते त्याच्या मनाला टोचू लागलं. आता जेव्हा तो तिला स्वीकारण्यासाठी तयार झाला होता तेव्हाच हे सत्य समोर आलं. त्याचं मन ठरवून टाकतं की तो तिला स्वतःपासून दूर करेल, तिच्या मनात स्वतःबद्दल द्वेष निर्माण करेल, जेणेकरून ती स्वतः त्याला सोडून जाईल.
त्याने तिला अज्ञातपणे दुखवणं सुरू केलं. तिच्याशी कटू वागणं, भांडणं, अगदी बेडरूमही वेगळी केली. मात्र रात्री तो तिच्या खोलीत जाऊन तिला एकटं रडताना बघायचा. ती कधी कधी भयानक स्वप्नांनी घाबरायची, पण त्याच्यात तिच्याजवळ जाऊन तिला सावरायची हिंमत नव्हती. फ्लॅशबॅक समाप्त. आता गौरवने त्याला सांगितलं की सोनाने नाश्ता केला. त्यानंतर त्यानेही नाश्ता केला. लग्नाच्या वाढदिवसाला अजून दोन महिने बाकी होते, पण आता त्याला असं वाटत होतं की घटस्फोट द्यावा. तो तिचा अधिक त्रास पाहू शकत नव्हता. हो, तो तिला घटस्फोट देणार होता, पण मन वेदनेने भरून आलं होतं. त्याला ती सोडून जावी असं अजिबात वाटत नव्हतं. तो तिला खूप प्रेम करतो आणि ती अर्जुनवर प्रेम करते. तो फक्त द्विधा मनस्थितीत होता. काय करावं कळत नव्हतं. तेव्हाच अक्षयचा फोन आला. त्याने फोन उचलला. अक्षय म्हटला, ब्रो, गेले कित्येक महिने तू खूप बिझी आहेस. माझ्या बहिणीप्रमाणेच तूही आम्हाला विसरलास असं वाटतंय. ध्रुव सिंघानिया म्हटला, नाही रे, असं काही नाही. गेले चार महिने माझ्यासाठी नरकासारखे होते. अक्षय म्हणतो, तू ठीक आहेस ना? काय झालं? एक काम कर, भेटूया. ध्रुव म्हणतो, काही नाही झालं, नंतर कधीतरी भेटू. अक्षय म्हणतो, नको रे असं म्हणू, मला दिव्याबद्दल काही विचारायचं आहे. ध्रुव म्हणतो, काय विचारायचं आहे? अक्षय म्हणतो, इथे नाही रे, भेटूया आज संध्याकाळी सात वाजता. मी तुला ॲड्रेस पाठवतो. ध्रुवने मान डोलावली आणि ठीक आहे असं म्हटलं. अक्षयने लगेच पत्ता पाठवला. ध्रुवने आपलं काम अर्धवट टाकून निघून निघाला आणि दिलेल्या ठिकाणी पोहोचला. तो एक रेस्टॉरंट आणि बार होता. ध्रुव विचार करत होता, अक्षय दारू पितो का? काय गरज होती बारमध्ये बोलवायची? तो तिथून निघणारच होता, इतक्यात अक्षय आला. ध्रुव म्हणतो, इथे का बोलावलंस? तुला माहीत आहे मी दारू पित नाही. अक्षय म्हणतो, माहीत आहे रे, मलाही आवडत नाही. हे माझ्या मित्राचं ठिकाण आहे म्हणून इकडे बोलावलं. दोघं आत गेले. एक खाजगी चेंबर होतं, तिथे ते बसले. ध्रुव म्हणतो, सांग ना काय विचारायचं होतं? अक्षय म्हणतो, थांब जरा, काही गंभीर नाही. कसं चाललंय तुझं? मला माहीत आहे तू सोनावर प्रेम करतोस. तिने कधी सांगितलं का? ध्रुव म्हणतो, नाही, मी अजून सांगितलंच नाही आणि सांगायचंही नाही. आणि दिव्याचं काय? अक्षय म्हणतो, दिव्या आधीपासून मला प्रेम करत होती आणि अजूनही करते. आम्हाला एक गैरसमज झाला होता. मी तुला विचारणार होतो, पण आता समजतंय. नात्यांमध्ये तिसऱ्या व्यक्तीला स्थान नाही. आई वडील असोत वा भावंड, आपापसातच स्पष्ट बोलणं गरजेचं आहे. तेव्हाच प्रश्न सुटतो, नाहीतर वाढतो. ध्रुव म्हणतो, तू बरोबर म्हणतोस. मग तुमचं आता सगळं ठीक आहे का? अक्षय म्हणतो, हो, मी तिच्याशी थेट बोललो. ती आधी रागावली, पण मग समजून घेतलं. मी तिची माफी मागितली की मी तिच्यावर विश्वास ठेवला नाही यासाठी. पण आता मी ठरवलंय, कुणाच्याही बोलण्यावर विश्वास ठेवायचा नाही. माझ्या बायकोला मी ओळखतो. तिला काही असेल तर ती मला स्वतःहून सांगेल. ध्रुव म्हणतो, मीही तसंच करावं का?
अक्षय म्हणतो, हो रे, नाहीतर नातं गमावशील. मला माहीत आहे तू तिच्यावर प्रेम करतोस आणि मला हेही माहीत आहे की तीही तुझ्यावर प्रेम करते. ध्रुव म्हणतो, मला नाही वाटत ती कुणा दुसऱ्यावर प्रेम करते. अक्षय म्हणतो, हम्म, मग तू सगळी सत्यता शोधली पाहिजे, गृहीत धरून चालत नाही. ध्रुव म्हणतो, आणि तू त्या व्यक्तीला विचारणार नाहीस? अक्षय म्हणतो, माझा विश्वास आहे माझ्या बहिणीवर, मी तिला खूप चांगलं ओळखतो. बरं मी निघतो आता, नाहीतर पुन्हा माझी बायको रागावेल. ते दोघं निघाले आणि ध्रुव आपल्या घरी पोहोचला. त्याला सोना आणि रिषा सोफ्यावर बसून खेळताना दिसल्या. त्याच्या दोन राजकन्या. तो त्यांच्याजवळ गेला, पण सोनाचं त्याच्याकडे लक्ष गेलं आणि ती काहीही न बोलता सरळ किचनमध्ये निघून गेली. ती त्याला पूर्णपणे दुर्लक्ष करत होती. तो तसाच मागे वळणार होता, पण नाही. तो गेला असता तर पुन्हा भांडण झालं असतं. त्याने ठरवलं वेगळंच विचारायचं, शांतपणे एकट्यात. दुसरीकडे सोनाने आपली योजना अक्षयला स्पष्ट केली होती. आता तिच्यासमोर एकच उद्दिष्ट होतं, हा गैरसमज निर्माण करणाऱ्या व्यक्तीचा किंवा गोष्टींचा शोध घेणं. जर ती एखादी व्यक्ती असेल तर ती त्याला सोडून देण्याचा अजिबात इरादा नव्हता. ती घरी पोहोचली तर ऋषा सोफ्यावर बसलेली होती. आज तिच्या आईने म्हणजे सासूबाईंनी शाळेतून तिला आणलं होतं. सोना ऋषासोबत खेळत होती तेवढ्यात ध्रुव सिंघानिया परतला होता. सोनाने पटकन उठून किचनकडे वळत आपलं काम सुरू केलं. आता तिचा वेळ सुरू झाला होता. तेवढ्यात अक्षयचा फोन आला. त्याने सांगितलं की ध्रुवशी झालेल्या संवादातून हे स्पष्ट झालं होतं की सगळा एक गैरसमजच होता. त्यावेळी दिव्याने फोन उचलला. दिव्या म्हणते, तू मला आधी का नाही सांगितलंस? तू मला कधीच खरं मैत्रीण मानलं नाहीस वाटतं. मी तुझी मदत केली असती ना. आता अक्षयशी तुझा संवाद ऐकून मला कळालं. सोना म्हणते, सॉरी ग, मी तुला त्रास होऊ नये म्हणून सांगितलं नाही. तू दिशाची काळजी घेत होतीस म्हणून. दिव्या म्हणते, हां, पण हा गैरसमज सुरू कधी झाला? सोना म्हणते, बाळाच्या बारशानंतर त्याने वेगळंच वागायला सुरुवात केली. मला अजूनही कळत नाही त्याच्या मनात काय शंका आली. दिव्या म्हणते, बारशानंतर? अरे हो, मला आठवतंय, एकदा ध्रुवने मला फोन केला होता आणि विचारलं होतं की तू आणि अर्जुन पूर्वी प्रेमात होता का? सोना म्हणते, काय? अर्जुनबद्दल? मग तू काय उत्तर दिलंस? दिव्या म्हटली, मी म्हटलं हो, तेव्हा तुम्ही प्रेमात होता असं म्हणाले. मी पुढे सांगणारच होते की आता तू ध्रुववर प्रेम करतेस, पण तेवढ्यात बाळ रडायला लागला आणि त्याने माझं हो ऐकूनच फोन कट केला. सोना म्हणते, जाऊ दे, पण अर्जुनचा विषय अचानक का निघाला? कोणीतरी त्याला सांगितलं असावं, हाच गैरसमज निर्माण झाला. दिव्या म्हणते, कदाचित अर्जुनच असेल, मला वाटतं त्यानेच हे केलंय, शोध घेऊया. अक्षय म्हणतो, मी शोध घेतो. सोना म्हणते, नाही, मीच शोध घेणार आणि त्याला धडा शिकवणार. आणि हो, एकाला तर जडवायचं आहे मला.
दिव्या म्हणते, वा, ऑल the best, मी पण मदत करेन, पण फार जडवू नकोस हां. सोना म्हणते, हो ग, पण थोडं जडवणं तर बनतंच. तर सोना आणि ध्रुव यांच्या आयुष्यात पुढे काय होतं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या आणि शेवटच्या भागामध्ये. पण तोपर्यंत तुम्हाला आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून मला नक्की कळवा. आशा आहे की तुम्हाला आपले व्हिडिओज आवडत असतील. धन्यवाद.